नमस्कार मित्रांनो, Knowledge first वर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निसर्ग माझा गुरु या विषयावर आधारित निबंध, भाषण व माहिती. जो आपल्याला शिकवतो, ज्ञान देतो आणि आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे आणतो तो म्हणजे गुरु. आणि निसर्ग म्हणजे काय, तर आपल्या सभोवताली असलेला सूर्य, चंद्र, नदी, झाडे, पशुपक्षी, समुद्र ही सर्व सृष्टी म्हणजे निसर्ग होय. निसर्ग आपल्याला खूप काही देतो. जसे झाड आपल्याला सावली, फळे, फुले देते, किलबिलणारे पक्षी आपल्याला आनंदी करून टाकतात. अशा निसर्गरम्य ठिकाणी आपण उत्साही होतो. म्हणजेच निसर्ग माणसाचे मन मोहरून टाकणारे एक साधन आहे. त्याचबरोबर निसर्ग हा आपल्याला एक माणूस म्हणून जगायला शिकवतो. मनुष्य हा भाग्यवान आहे की त्याला निसर्गासारखा मित्र मिळाला आहे. निसर्गाने आपल्या मानव जातीला जन्म दिला आहे. तो आपल्याला हवा, पाणी, अन्न, धान्य सर्व काही देतो. या बदल्यात तो आपल्याकडे कोणतीही किंमत मागत नाही. निसर्ग हा मोठा दिलदार आहे. आपल्याजवळ असलेले सर्व काही तो माणसांसाठी उधळून देतो. निसर्ग हा पूर्वजांचा सुद्धा मित्र आहे. पूर्वीच्या साधू संतांनी आपले संपूर्ण जीवनच निसर्गाच्या सानिध्यात घालवले. संत तुकाराम महाराजांनी निसर्गाला, वृक्षवल्लीला सगळे सोयरे म्हटले आहे. निसर्गातील झाडे आपल्याला कृतज्ञ बनवितात. फुले आपल्याला इतरांना कसे आनंदित करायचे हे शिकवतात. नद्या आपल्याला कसे शांत राहायचे हे शिकवतात. पक्षी आपल्याला संकटावर मात कशी करायची आणि आनंदित कसे राहायचे हे शिकवतात. पण हल्लीचे वाढते प्रदूषण यांमुळे आपणच आपल्या मित्राचा, आपल्या गुरुचा म्हणजेच निसर्गाचा ऱ्हास करत आहोत. आपण सर्वांनी आपल्या सुंदर निसर्गाला जपण्याचा निश्चय केला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Knowledge first YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुरू करा.